लवकरच साकारणार श्री दत्त दिगंबर पीठ लाडगाव, संभाजीनगर येथे सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज, श्री दत्तात्रय भगवान व माता लक्ष्मी यांच्या मूर्ती, संपूर्ण पीठाचे बांधकाम पूर्ण, देश विदेशातील भक्तांच्या दर्शनासाठी तिन्ही देवांच्या मूर्तीची होणार प्राणप्रतिष्ठा. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात अनेक भक्त, साधुसंत राहणार उपस्थित. श्री दत्त दिगंबर पीठाचे पीठाधीश धर्माचार्य 1008 महामंडलेश्वर दत्तात्रेय महाराज दहिवाळ यांनी दिली माहिती. जय नरहरी, जय श्री गुरु दत्त दिगंबर, जय माता लक्ष्मी, परम आदरणीय, प्रांत स्मरणीय महामंडलेश्वर दत्तात्रेय महाराज दहिवाळ की जय. श्री दत्त दिगंबर पीठातील श्री संत शिरोमणी नरहरी महाराज मूर्तीच्या प्राण प्रतिष्ठा सोहळ्याची संपूर्ण बातमी ऐकण्या अगोदर स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी Rugved Suwarna Warta चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व अपडेट रहा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओम श्री दत्त गुरु दयाय नमः, ओम द्रम दत्तात्रेय नमः या मंत्राचा जप करीत भगवान दत्तात्रय हाच जीवनाचा सार व मूलमंत्र जपत सांसारिक जीवन जगत धर्माचार्य 1008 महामंडलेश्वर ही उपाधी प्राप्त, भारतच नाही तर देश विदेशातील भक्तांना मार्गदर्शन करून, अंधश्रद्धेला मुठमाती घालत अनेकांना आपल्या वाणीतून सुखी जीवनाचा मार्ग दाखवणारे आदरणीय, प्रांतस्मरणीय श्री दत्तात्रेय महाराज दहिवाळ यांनी श्री दत्त दिगंबर यांच्या प्रचार प्रसारासाठी व भक्तांच्या सेवेसाठी संभाजीनगर लगत लाडगावात भव्य अशा श्री दत्त दिगंबर पीठाची निर्मिती स्वखर्चाने केली. श्री दत्तात्रेय महाराज दहिवाळ हे सांसारिक जीवन जगत ह्याच मठातून हजारो भक्तांना जीवन जगण्याचा व ईश्वर भक्तीचा मार्ग सांगतात. ह्या मठातून आध्यात्मिक, धार्मिक कार्य केले जात असून अनेक पीडित, दीन दलित, शोषितांना मदत केली जाते. लाडगाव येथील श्री दत्त दिगंबर पीठ हे परिसरच नाही तर देश विदेशातील भक्तांसाठी श्रद्धास्थान बनले आहे. या ठिकाणी रोज अनेक भक्त सहपरिवार येतात. भक्ताच्या सेवेसाठी व राहण्यासाठी या पीठाचा विस्तार करण्यात आला असून श्री दत्तात्रेय महाराज दहिवाळ यांची गुरु दत्त दिगंबर यांच्यावर जेवढी श्रद्धा आहे तेवढीच श्रद्धा ज्या पांडुरंगाने व भगवान शंकराने पंढरपुरात दोन्ही देवांनी एकाच वेळी दर्शन देऊन हरी आणि हर हे वेगळे नसून, शिव आणि विठ्ठल हे वेगळे नसून दोन्ही एकच आहे ह्याचा साक्षात्कार दिला व ज्यांनी भगवान शंकर व पांडुरंगाच्या स्मरणात भक्तिभावाने अनेक अभंग लिहिले असे सोनार समाजाचे व वारकरी संप्रदायाचे दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे वर सुद्धा तेवढीच श्रद्धा असल्याने लाडगाव येथील श्री दत्त दिगंबर पीठात लवकरच संत शिरोमणी नरहरी महाराज, श्री भगवान दत्तात्रय महाराज, माता लक्ष्मी यांचे साठी सुंदर अशा वेगवेगळ्या मंदिराची निर्मिती केली असून त्या ठिकाणी ह्या तिन्ही देवांची प्राण प्रतिष्ठा लवकरच करण्यात येणार असून ह्या तिन्ही मूर्ती राजस्थानवरून बनविण्यात आल्या असून त्या श्री दत्त दिगंबर पीठात आणून ठेवल्या असून रोज नित्य नियमाने ह्यांचे पूजन केले जाते.
लवकरच न भूतो न भविष्यातो अशा सोहळ्याचे आयोजन करून हजारो सोनार समाज बांधव, समाजाचे पदाधिकारी, श्री दत्त दिगंबर पीठाचे देश विदेशातील अनुयायी, साधू संतांच्या उपस्थितीत या मूर्तीच्या प्राण प्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन केले जाणार असून समस्त भाविकांच्या दर्शनाची व्यवस्था या ठिकाणी केले जाणार असल्याची माहिती श्री दत्त दिगंबर पीठाचे पीठाधीश धर्माचार्य 1008 महामंडलेश्वर दत्तात्रेय महाराज दहिवाळ यांनी स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी Rugved Suwarna Warta ला दिली. लाडगाव येथील श्री दत्त दिगंबर पीठात सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या भव्य प्राण प्रतिष्ठा धर्माचार्य 1008 महामंडलेश्वर दत्तात्रेय महाराज दहिवाळ यांचे द्वारे होणार असल्याने Rugved Suwarna Wartaचे मुख्य संपादक दिनेश येवले यांनी लाडगाव येथील श्री दत्त दिगंबर पीठाचे दर्शन घेऊन धर्माचार्य 1008 महामंडलेश्वर दत्तात्रेय महाराज दहिवाळ यांचे पुष्पमाला देऊन त्यांचे आशीर्वाद घेत सन्मानित केले व श्री दत्त दिगंबर पीठात संत शिरोमणी नरहरी महाराज यांची भव्य मूर्ती साकारल्याबद्दल आभार व्यक्त करीत रोज येणाऱ्या भाविकांना संत शिरोमणी नरहरी महाराज, भगवान गुरु दत्त दिगंबर व माता लक्ष्मीचे सुद्धा दर्शन घेऊन पुण्य प्राप्त करता येईल. या पीठात समाज बांधव व वाटसरूंनी अवश्य भेट द्यावे व लवकरच प्राण प्रतिष्ठा सोहळ्याची माहिती सर्व समाज बांधव व पीठाचे अनुयायी यांना देण्यात येणार असल्याची माहिती राहुल दत्तात्रय महाराज दहिवाळ यांनी दिली. धन्यवाद. जय नरहरी, जय श्री गुरु दत्त दिगंबर, जय माता लक्ष्मी. परम आदरणीय प्रांत स्मरणीय महामंडलेश्वर दत्तात्रेय महाराज दहिवाळ की जय.